नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर मंडळी, आज आपण आहे इथं भंडारदऱ्याच्या गार्डनला आणि हे आपल्या पाठीमागं धरण दिसतंय आणि इथं ह्या गार्डनला ह्या हिरवळीमध्ये आपण तर आता इथं हे डॅमचं किती पाणी सोडलं आहे हे आपल्याला ह्या व्हिडिओमधून पाहायचं आहे.
तर मित्रांनो, हे गार्डनच्या शेजारील एक वावर आहे, हे पाण्याखाली राहत आहे आणि इथं बाजूलाच नदी आहे. तर हे पाहू शकता, आपल्याला दिसतंय थोडंसं पाणीसुद्धा दिसतंय इथून. आणि ह्या गार्डनच्या शेजारी आपण ह्या वावरामध्ये आणि इथून आता आपण पुलाकडे चाललो आहे. तर हा पूल पहा, हा जुना पूल होता आणि तो सध्या एवढा म्हणजे पाण्यामध्ये त्याच्या एकदम दाटून पाणी चाललं आहे. बारीक बारीक मोऱ्या होत्या पूर्वीच्या. आणि हे त्या बारक्या पुलावरून डॅमकडचं हे दृश्य, हे कसं पाणी वाहत आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि हा जो खाली दिसतोय हा नवीन वाहतुकीचा जो पूल आहे आपल्या गार्डनजवळ, तर तो पूल आहे आणि हे भिंतीकडचं दृश्य आहे वर आहे. तर हे पहा, ही वरची बाजू आहे त्या बारक्या पुलाची आणि इथून सुद्धा खूप पाणी दाबानं चाललंय. हे पाणी सध्या प्रवरा नदीपात्रामध्ये चालू आहे. तर असं हे मनमोहक वातावरण, निसर्गरम्य परिसर आणि हे भंडारदरा धरणाचं गार्डन हे आपण पाहत आहेत. तर आता हा जो पूल दिसतोय आणि बाजूने एक रस्ता आहे, हा थेट गार्डनमध्ये गेलाय. इथं बाजूला आलेल्या पर्यटकांच्या गाड्या झाडांखाली लावलेल्या गाड्या दिसतात आपल्याला. आणि त्याच्याच बाजूला हा जो दिसतोय हे वावर आहे आणि तिथून वर दिसती ती भिंत. तर हे पाहत आहात आपण, हा रस्ता दिसतोय आपल्याला.
तर मंडळी, उन्हाळ्याचे दिवस आहे, मे महिना चालू आहे, कडक उन्हाळा. आणि ह्या कडक उन्हाळ्यामध्ये भंडारदऱ्याचं भरपूर पाणी सोडलं आहे. तर जे वरचे गाव आहेत, धरणाच्या वरच्या गावांना सध्या पाणी पिण्याचं पाण्याचा लईच तुटवडा दिसतोय. आणि इथं गार्डनला तुम्ही पाहिलं असेल किती पाणी चालू आहे. आपण पाहत आहे हे गार्डनच्या कडेला आहे आपण प्रवरा नदी आणि ह्या इथून कितीतरी स्पीडनं पाणी चालू आहे.
तर अशा ह्या थंड वातावरणामध्ये आता सध्या मी उभा आहे आणि इथं एकदम म्हणजे भर उन्हाळ्यात सुद्धा थंडी वाजल इतका गार वातावरण आहे. तर ह्या वातावरणामध्ये आपण सध्या इथं उभं आहे आणि हे पाहतोय की भंडारदरा धरणाचं पाणी, एक इथं छोटा पूल आहे, त्या पुलाच्या बरोबर पाणी चाललंय. एवढं पाणी आपण इथून ह्या धरणातून या इरिगेशन डिपार्टमेंटने सोडलंय.
तर मित्रांनो, आपण निघालो आता ते थेट गार्डनमध्ये. आता मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी एक हे गार्डन दाखवलं होतं तुम्हाला, परंतु तेव्हा धरणाचं पाणी सोडलेलं नव्हतं आणि आता हे पाणी सोडलं आहे, त्याच्यामुळे इथं पर्यटकांच्या गाड्या लागलेल्या आहेत आणि गार्डनमध्ये किती वर्दळ आहे हे आपल्याला बघायचे. हे जी दिसतंय हे गार्डनचं गेट आहे, धरणाच्या भिंतीखाली असलेले गेट आहे. आणि आता आपण थेट निघालो गार्डनमध्ये. तर हे पहा, इथंसुद्धा काही मित्र चाललेत गार्डनमध्ये बघायला. हे नदीपात्राचं वाहतं पाणी इथं आणि त्या पाण्याला टेकलेले झाडं. हे बघा, इथं अनेक पर्यटक बाहेरचे ते सुद्धा इथं ह्या गार्डनमध्ये बघायलासाठी आलेत, फेरफटका मारायला आलेत. तर चला आपण चालत राहणार आहे. तर अनेक पर्यटकांची थोडीशी गर्दी आपल्याला आता इथून दिसते. हे बघा, काहींना तर पाण्याचा मोह आवरत नाही, ते आंघोळी करायला उतरतात. आणि मावशी चालली करवंद घेऊन.
तुम्ही दिसायला पाहिजे का.
हे बघा, करवंद आहे त्या टोपलीमध्ये आणि करवंद विकायलासाठी ती ह्या गार्डनमध्ये आली. आणि हे बघा, अनेक पर्यटक काही येऊ राहिलेत तर काही इकडनं चाललेत. आणि हे पाणी दिसतंय आपल्याला. तर आपण आता जिथं पाणी सोडलंय त्या दिशेनं आपण चाललो आहे. इथं काही तर जेवण करायला बसलेत. तर हे बघा, ह्या थंडगार सावलीमध्ये, थंडगार वातावरणामध्ये आपण या गार्डनमधून जिथं पाणी सोडलंय त्या दिशेनं आपण आता चाललोय. तर इथं जो बारीक पूल दिसतोय आपल्याला, एक स्लॅब टाकून केलेला, त्या पुलावरून आता आपल्याला पलीकडे जायचे. हे बघा, आपण या पुलावरून चाललोय. त्याच्या पुढे एक पूल आहे दुसरा.
हे बघा, याच्यावरून सुद्धा आपल्याला पलीकडे जायचंय. हे बघा, काही लोक या धरणाचा आनंद लुटून चाललेत आणि समोर हे बघा इथे सुद्धा काही लोक आहेत उभे आणि समोर जी थोडीफार गर्दी दिसते ती पाणी बघायलासाठी. हे फेसाळलेलं पाणी जे म्हणतो आपण, दुधासारखं सफेद दिसणारं पाणी, तर हे बघायलासाठी हे पहा इथं गर्दी थोडीशी दिसती तुरळक. आणि हे समोरून जे भिंतीतून आलेलं पाणी दिसते आणि आपल्यापर्यंत मंडळी या पाण्याचे तुषार फवारे हे आपल्यापर्यंत येतात. त्याच्यामुळे आपण इतरांपेक्षाही थोडासा लांबून हे दृश्य बघतोय किंवा तुम्हाला दाखवतोय. तर हे बघा भिंत आणि भिंतीतून हे वाहणारं पाणी धरणाचं. हे बघा कोण शूटिंग काढते, कोण व्हिडिओ काढते. इथं आमचे भाऊराव भांगरे, आमचे बंधू, त्यांची मंडळी, मुलगी हे मुंबईवरून आलेत गावाकडं. सध्या मुंबईला जास्त गरमी असल्या कारणाने ते गावाकडे आलेत आणि त्यांनाही ह्या गार्डनमध्ये फेरफटका मारण्याचा आनंद आणि ह्या पाण्याचा आनंद घेताना हे बघा बघू राहिलेत. अनेक पर्यटकसुद्धा या ठिकाणी आलेत तर काही चाललेत. अशी ही भंडारदरा धरणाच्या गार्डनमधली.
तर इथं आमचे बंधू भाऊराव भांगरे हे सध्या मुंबईला आहेत. MTNL बसमध्ये ड्रायव्हर आहेत. हा, आणि वहिनी साहेब आमच्या, हा मुलगा एक आणि ही एक त्यांची मुलगी. तर लईच लांबून आलेत. कसं आहे गावाकडचं वातावरण, उन्हाळ्याची सुट्टी आणि मुंबईला गरमटत सण होत नाही आपल्या माणसाला, त्याच्यासाठी ते आलेत गावाला. आणि योगायोगानं आपल्या भंडारदऱ्याचं पाणी सोडलंय आणि ते आनंद लुटण्यासाठी थेट गार्डनला आलेत.
संभाषण करू का?
हा बोल ना.
ते झालं झाला 20 तिकीट द्या ना मग. 20 तिकीट द्या ना, आम्ही घेतो. कुठून आलता तुम्ही? जंगलातून. आणि कसे फुटता तुम्ही? आणि मग यांना स्वच्छ काय लागत आहे बा असं?
हा, असं. आणि हे कसं काय बनवता तुम्ही? हा, म्हणजे एक आहे का तुम्हाला संभाषण म्हणजे आहे का बनवता येईल का असं? हा, हे कसा बनवून दाखवा ना आम्हाला.
त्या काय ते आहे ना, पान नाही का तुमचा?
पान आहे ना तुम्ही? हरवली हरवली ना, हरवली. बनवून दाखवा ना आम्हाला कसं बनवतो ते. असं लय त्रास होत आहे ना तुम्हाला बनवायला?
मग मग
हा, मग पहा बरं, जाम कष्ट. आणि दिवसात किती विकता तुम्ही?
मी कुठे काय?
10-20 फक्त रोज रोज सुद्धा?
हा.
हा, तरी किती भेटत आहे तुम्हाला?
100-200.
100-200. तेवढं म्हणजे होतं का घरचा खर्च? हा, करावंच लागत आहे ना. हा, तर आम्ही आलो जरा फिरायला, म्हटलं मग बघावा कसं आहे, कसं आहे, काय असं. चालेल.
तर या मावशी शेंडीच्या आहेत. कोण
खाडे खाडे.
खाडे आडनाव यांचं,
काय नाव?
तुम्हाला खाडे.
तुम्ही
सुमन खाडे, पिंपळा शेंडी, गावठा.
गावठा गावठा.
तर तिथल्या ह्या मावशी आहेत आणि यांनी आणलेत करवंद. आता एक करवंद म्हणजे आमच्या आदिवासी भागात डोंगरची काळी मैना. आता आमची भावकी मुंबईवरून आलेत, त्यांनी विचारलं बुवा हे कसे आणायचे, कसे खोडायचे काय. तर या फळासाठी खूपच मेहनत घ्यावी लागते.
हो, हा, काटे, हा
काटे असतात आणि त्या काटे कुट्यातून एक एक फोडून ते आणायचे आणि ते चांद्याचे पान आहेत.
हा
आता हे चांद्याचे पान आमच्या आदिवासी भागामध्ये पूर्वी जेवणासाठी वापरायचे, पत्रवळ्या नव्हत्या तेव्हा याच्यावर लग्न कार्य, दावा, कुठल्याही कार्यक्रमाला हे पानं जेवणासाठी वापरायचे.
हा हा, नव्हतं.
तर हे चांद्याच्या पानाचा एक डोमा करायचा आणि हे डोमा म्हणतात आमच्याकडं, आणि ते डोम्यामध्ये ते करवंद या सुमन मावशी विकतात. तर त्यांचं म्हणणं असं आहे की याच्यातून ह्या करवंदांमधून काहीतरी 100, 200, 300 जसे खपतील तसे यांना रोजगार मिळतोय आणि तो आपल्या कुटुंबासाठी त्या वापरतात.
तर असं हे भंडारदऱ्याचं गार्डन, धरणाचं पाणी हे सोडलेलं पाहिले आपण. तर आता हा संपूर्ण गार्डन पाहून घ्या, एकदम जंगले असं सावली आणि इथं हे पर्यटक जे आहेत हे बघा, काही एकदम घाई घाई येऊ राहिलेत किंवा काही निवांत चाललेत. असा हा हिरवागार या जंगल हे जे सगळे झाडे आहेत, हे जंगलांनी नटलेला हिरवागार निसर्ग प्रवरा नदीच्या पात्रा शेजारी जे वसलेलं आहे, हे पाणी तुम्ही पाहून घ्या. हे पाणी सगळं वाहू राहिले आणि बघा, पर्यटकांना मोह आवरत नाही असं वातावरण. ह्या पाण्याला टेकून लागलेले असे झाड आहेत आणि इथं ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये अनेक पर्यटक येऊ राहिलेत, काही जाऊ राहिलेत, काही आंघोळी करू राहिलेत. तर असा हा निसर्गमय परिसर मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी या गार्डनबद्दल दाखवलं होतं थोडंसं, परंतु त्यावेळेस पाणी नव्हतं आणि आता जे पाणी सोडलं आहे याच्यामुळे इथं पर्यटकांची गर्दी वाढलेली दिसते आपल्याला. आणि सध्या हे मोकळं आहे, परंतु ज्यांना माहीत होत आहे ते मात्र आवर्जून आतमध्ये येतातच. तर आता आपण गार्डनच्या बाहेर येतोय. हा गेट लागला आहे आणि हे गेटमधून इथून घुसून इथं बाहेरून आलेल्या गाड्या आहेत पर्यटकांच्या. ही पुढची गाडी जी आपल्याला दिसते ही तर डायरेक्ट गोव्यावरून इथं आलेली आहे बघा, गोवा पासिंगची गाडी ही. तर अजूनही असेच व्हिडिओ पाहत राहा. आपल्या डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत राहा, शेअर करत राहा, लाईक करत राहा. धन्यवाद.